दादा घराला फुटून आणि गेली मसा ओसरेवरती बाळ शिवबा सरडत ग आणि गेली मसा ओसरेवरती बाळ शिवबा सरडत ग असं शिवबा सोबत आपण आपल्या महाराज छावा जयंत अमर झाला या देव देश आणि धर्मकार्यासाठी आता मात्र सामने होते सुरुवात सडई सडी यश मंत्रावर जमिनीवर तो तापले तर다가 मजबूत देह बांधायला आपल्याला खेळाडू दळ बघायला मिळतोय समाज रसिक वर्ग आपण खाली बसा मित्रांनो आणि सूची जी आहे व्यासपीठाच्या समोर जे प्रेक्षक आहेत मित्रांनो मित्रांनो मान्यवरांना या ठिकाणी सांगताना पाहता येत नाही दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला सुद्धा समोरचे करण्यामध्ये थोडीशी अडचण होते तर व्यासपीठाच्या समोर जे कमरेवर आलेले सगळे प्रेक्षक जे आहेत मित्रांनो

भौगात्कशी गुठ्याच्या माध्यमातून त्यासाठी विषाणे घेतोय अतिशय चांगला सरमा सं आहे परंतु दोन्ही संघ अंतिम फेरीमध्ये करून अंतिम फेरी दोन्ही संघाने गाठली तर यामध्ये पुन्हा एकदा कुठे संघाचा हा सरसटीत मध्यम वाशी संघाचा खऱ्या <सवणी> वाशी संघाचं एक विशेष कौतुक करायला हरकत नाही कारण मागील काही महिन्यांपूर्वी या वाशी संघामध्ये दोन मुलं आणि एक वडील असा या संघाची संघ होती निलेश पाटील आणि त्यांचे दोन चिरंजीव ही कबड्डी बाळगली तर निश्चितच रायगडची कबड्डी असून एकदा साता समुद्रात पार केल्याशिवाय राहणार नाही निश्चितच कबड्डीने या रायगड जिल्ह्याला वेगळी ओळख करून दिली आहे अनेक छत्रपती पुरस्कार विजेते आपल्याला या रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या मातीमध्ये बघायला मिळतात खोखोच्या माध्यमातून देखील ऐश्वर्य अवॉर्ड असेल छत्रपती पुरस्कार विजेते असेल या रायगड जिल्ह्याला मिळाले असा हा ऐतिहासिक आपला रायगड जिल्हा आपल्याला बघायला मिळतो खऱ्या शिवछत्रपतींनी या रायगडाला राजधानी मध्ये निवडलं आणि आपण सर्वजण त्या क्षणी दे धन्य झालो तर सह्याद्री शंकर कमारी नाथ भवानी गाजे फक्त नाच ही माध्यम शिवरायांचा नायक माझे अरे वो दिया तो राजी हम जा अरक्ता तो बहुत ही रजे वो दिया तो राजी सात भिरोज एक शिलन तसे कि भव्य हिमारे तुम सब सब की सही करा हाँ दोनीशन करो राजन सब पूजन राय करा दोनीशन करो राजन सब पूजन करेगा

सूरजच्या चढाया ह्या नदी धुबत आहेत सूरज ह्यासिकांच्या गाड्या त्यांचा ईत बनतो आहे तर तिथे मात्र ज्येश सुद्धा प्रयत्नांची फरक असतं त्याला आपल्याला पाहायला भेटतो आहे सुंदर सामना अंतिम फिरीचा सामना जसा प्रेक्षकांना हवा आहे तसाच पाहायला भेटतो तर पुन्हा एकदा चिन्ह काटीन बल शरीराचा अद्भुत बांधण्याचा हा चढाई पडतो प्रयत्नाची पराकाष्ट करतोय आपल्या संघाला उंच उंच शुक्रावर कसं नेऊन पोहोचवता येईल आपल्या संघामध्ये आपल्या संघाला जास्तीत जास्त गुण कसे मिळवून मात्र करत नाही आणि कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता रिक्त असत मागे परत आणि त्याला प्रत्येक पुन्हा एकदा मित्रांनो खुर्च्यावरती गुणी उभं नका आपल्याला विनंती आहे की खुर्च्या बसण्यासाठी आहेत

निश्चितच वारंवार आपल्या सोहळ्या बघायला मिळतात निशांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक जबरदस्त अच्छी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला सहा डिले होताना बघायला मिळते गुढीपाडवा <स्थाँगा> सर्वांना उद्याच्या गुढीपाडव्याच्या आणि नूतन हिंदू नूतन वर्षाच्या <स्थाँगा>

छत्रपती शिरम पाटील ज्या खेळाडू ने रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी मागे हा हाकार केला होता स्वतःला समजून दिलं होत आपल्या शरीराचा टोळाला कमी केला होता

मागण्याचा प्रयत्न त्याचा प्रयत्न यश मार्ग काही आलं नाही रिकते असते मागे करत त्याला प्रतिनिधी पुन्हा एकदा जयश लावत दोन सुपरची नामी संधी आहे

होईलच केले मित्रा परंतु संघर्ष मात्र तुला एकट्यालाच करावा लागेल परंतु संघर्ष मात्र तुला एकट्यालाच करावा लागेल हा संघर्ष करावा लागेल आता मात्र सूर्य याला हा संघर्ष करावा लागेल आता मात्र चिन्मय याला हा संघर्ष करावा लागेल आता मात्र जय भवानी वाशी या संघाला जर या मैदानामध्ये आपल्याला कंबा करायचा असेल जर या मैदानामध्ये आपल्याला विजय शेती सुनाची असेल आता मात्र तोच प्रयत्न करण्यासाठी সড়াইশ চেহা খেলা সড়াই আছে আপনার উচে উত্তর খেয়ে সড়াই চাই অভ্যাস মাত্র জয়

यावेळेस मात्र वेळ काढून थोडं असमवलं जात आहे ओंडाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी सडाय करतोय एक सणपात्र माता सडाई पाहत आहे परंतु सहजाची मागणी घेणार लॻे मित्र अंतिम मात्र या मैदानामध्ये मित्रांनो जय हनुमान उच्छेडी संघाचा डंका दहशत आणि दहरा कायम राहिला आहे खऱ्या अर्थाने त्यांनी स्वतः दाखवून दिले सिद्ध केले की कि हम्ब किसी से कम नाही आहे आणि या रायगड जिल्ह्याच्या कबड्डी मित्रांनो आता कोणीही अंदाज बांधू शकत नाही अनेकांचा अंदाज या आजच्या कबड्डी स्पर्धेने त्या ठिकाणी खोडून काढले आहेत काढले आणि आजचा निकाल इतर वेळ आपल्याला बघायला मिळणार आहे अन i <laughs>